माझी चड्डी.
दादा कोंडक्याची चड्डी आहे, दादा कोंडक्याची. हा दादा, दादा कोणाची चड्डी आहे? दादा कोंडक्याची.
ओय बापू.
उरी बाबा.
इकडे बोल की काय, इकडे बोल.
आमा वच्चे, आमा वच्चे.
ए मम्मी, चप्पल खाणं छी गाल.
आई म्हणा, आई. चप्पल.
हा चप्पल.
ते कपडे दाखवा आता, कपडे, माझे चड्डी, माझे कपडे बघा म्हणा म्हणा.
ढगळम ढगळम.
टाक ते तोंडात.
गबा बसाय.
नाही.
दाखव पिलो. ते घे, ते घे, चप्पल घे.
अंकिता बोल, अंकिता, अंकिता.
हा अंकल.
अंकिता. तुझं नाव काय? तुझं नाव काय? संस्कृती का?
अटल.
ए संस्कृती बोल बरं. ए संस्कृती बोल ना.
तुझं नाव काय पिले? थांब आंबा, आंबा थांब.
अयो अयो.
नाव काय पिल्लू तुझं? तुझं नाव काय?
मोबाईल पाहिजे.
संस्कृती आहे का?
मोबाईल पाहिजे तुला.
आईला बोल, आईला, आईला.
मला पापू दे मग. असं कर, असं कर, असं कर, असं कर पहिले. हा हा देतो तुला. असं कर.
तुझं नाव काय आहे? संस्कृती ना?
पहिले असं कर तू. आ. अम्मा. अम्मा.
इकडे बोल, इकडे बोल.
अम्मा. अम्मा. तुझा अम्मा.
संस्कृती.
मग मला पापू दे, मग मला पापू दे मग. म्हणजे डार्लिंग ग, डार्लिंग.